आजरा वनविभागात फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला चालू आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे हडपण्याचा हा डाव आहे. शेतकरी वनहक्क संघर्ष समितीने हे आरोप केले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात वन्य प्राणी आणि मनुष्याचा संघर्ष सुरूच आहे. यातून वन्य प्राण्यांकडून शेतीचं नुकसान सुरू आहे. अनेकांचे बळी गेले. वन्य प्राण्यांकडून शेतीचं नुकसान झाल्यास कराव्या लागणाऱ्या पंचनाम्यासाठी आजरा वनविभागाचे कर्मचारी शेतकऱ्यांना नाहक त्रास देत आहेत. फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला वापरत शेतकऱ्यांना हक्काचे पैसे हडपण्याचा डाव केला जातोय. अगोदरच शेतकरी कोरोनासोबतच अवकाळी पावसानं हैराण आहे. पिकाचंही नुकसान आहे. या नुकसान भरपाई मंजूर करून देतायत तर काही बोगस पंचनामे देखील करतायत, असा आरोप शेतकरी वनहक्क संघर्ष समितीनं केला आहे. वन्य प्राण्यांच्या नुकसानीसंदर्भात वनहक्क संघर्ष समितीनं आजरा परिक्षेत्र वनाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. यामधील तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
वनविभागावर मोर्चाने आलेलो आहोत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज आम्ही या ठिकाणी मोर्चाने जमलेलो आहोत. मुख्य आमची मागणी अशी होती की या विभागामध्ये शेतकरी आणि वन्यप्राणी यांचा जो संघर्ष सुरू आहे गेले वीस पंचवीस वर्ष, हा संघर्ष थांबवायचा असेल तर त्यासाठी या परिसरामध्ये या परिसराचं जंगलाचं समृद्धीकरण करणं ही आमची यातली मुख्य मागणी आहे. याबरोबरच गेल्या वीस पंचवीस वर्षानंतर जेव्हा जंगल समृद्ध होईल तेव्हा शेतकरी आणि प्राणी यांच्यामधला संघर्ष थांबेल, पण दरम्यानच्या काळामध्ये पिकांची जी नुकसान भरपाई होते ही नुकसान भरपाई शंभर टक्के पीक नुकसान भरपाई करून मिळाली पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे यातलाच मुद्दा जोडून ही नुकसान भरपाई चेकद्वारे किंवा रोख न मिळता ती आर टी जी एस किंवा अकाउंटवर ऑनलाईन मिळाली पाहिजेत. ती मिळाली तर त्यातून काही जे काय भानगडी होतात त्या भानगडीसुद्धा थांबल्या जातील. एकंदरीत शेतकऱ्यांचे जे विविध प्रश्न आहेत जंगला जंगलाच्या संदर्भात या सगळ्या अनुषंगानं आम्ही मोर्चा केलेला आहे. या संदर्भात जर निर्णायक बैठक जर नाही झाली तर शेतकऱ्यांना शेवटी कुऱ्हाड घेऊन मोर्चा काढावा लागेल आणि जे जी जंग जे ज्या जी झाडं या परिसराला धोकादायक आहेत, पर्यावरणाच्या दृष्टीनं हानिकारक आहेत, ही झाडं तोडण्याची मोहीम एक कुऱ्हाड मोर्चा काढून आम्हाला या परिसरामध्ये हाती घ्यावं लागेल, अशा पद्धतीची भूमिका आज आम्ही या ठिकाणी मांडलेली आहे.